तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
अमन इंग्लिश स्कूलमध्ये पत्रकार दिवसानिमित्त सत्कार सोहळा, विज्ञान प्रदर्शन व क्रीडा महोत्सवाचा उत्साह. नांदुरा, 6 जानेवारी. अमन इंग्लिश स्कूलमध्ये पत्रकार दिवसानिमित्त आयोजित सत्कार सोहळ्याने शिक्षण संस्थेच्या वातावरणात एक वेगळीच ऊर्जा भरली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्था अध्यक्ष हाजी मुज़म्मिल अली खान यांनी भूषविले, तर प्रमुख पाहुण्यांमध्ये शहरातील सर्व मान्यवर पत्रकार बांधव आणि संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. शाळेतील विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शन आणि क्रीडा महोत्सवाचे आयोजन केले होते. विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन हाजी मुज़म्मिल अली खान यांच्या हस्ते करण्यात आले. क्रीडा महोत्सवाला हिरवा झेंडा दाखवण्याची जबाबदारी उपस्थित पत्रकार बांधवांनी सांभाळली. विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पनाशक्तीने सादर केलेले प्रकल्प आणि स्पर्धांतील सहभाग पाहून उपस्थितांना प्रेरणा मिळाली. पत्रकारांचा सन्मान आणि उपस्थित मान्यवर. सत्कार सोहळ्यात नांदुरा शहरातील नामांकित पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. सुरेश पेटकर, गणेश आसोरे, तुकाराम रोकडे, शैलेश वाकोडे, यशवंतराव पिंगळे, राजेश काजळे, विनोद गावंडे, सेवकराम राजपाल, पुरुषोत्तम भातुरकर, गोपाल ढगे, विठ्ठल भातुरकर या पत्रकार बांधवांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्यांची पत्रकारिता क्षेत्रातील कामगिरी आणि समाजासाठी दिलेल्या योगदानाचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमात पालकगणांमध्ये सय्यद सलीम, एनुल हक, अवहाब, गफूर खान, आमिर खान, अकबर खान यांसारख्या मान्यवरांसह अनेक लोकांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमामुळे पालक, शिक्षक, विद्यार्थी आणि पत्रकार यांच्यात सुसंवाद वाढला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षकांचा मोलाचा सहभाग. कार्यक्रमाची सूत्रसंचालनाची जबाबदारी जमील खान यांनी उत्तमरित्या पार पाडली, तर आभार प्रदर्शन अजिम सर यांनी केले. शाळेतील शमशाद परवीन, अजिम सर, शाहीन कमर, मसिरा मॅडम, साईमा मॅडम, सबा मॅडम यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष मेहनत घेतली. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये पत्रकारिता क्षेत्राविषयी कुतूहल निर्माण झाले. तसेच पालक आणि पत्रकार यांच्यातील संवादाचे महत्त्व अधोरेखित झाले. अशा प्रकारच्या उपक्रमांमुळे सामाजिक बांधिलकी आणि सामूहिक प्रयत्नांचा महत्त्वपूर्ण संदेश पसरतो.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.